येवला शहरात मंगलमय सोहळ्यासाठी अविस्मरणीय ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, मोर्या इव्हेंट्स यांच्या मॅनेजमेंट खाली. आजच संपर्क करा. बुकिंगसाठी स्क्रीनवरील नंबरवर आत्ताच संपर्क करा. मोर्या इव्हेंट्स, आसरा लॉन्स, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बांगलादेशमधील हिंदूवर होत असलेल्या अत्याचाराबाबत येवला तहसीलदारांना हिंदू संघटनांकडून निवेदन देण्यात आलं. बांगलादेशमधील सत्तापालटानंतर हिंदूंवर मोठ्या प्रमाणात अत्याचार वाढले असून याचे पडसाद जगभरात उमटत आहे. भारतामध्ये देखील या घटनेचे विविध स्तरातून निषेध व्यक्त होत असताना केंद्र शासन मात्र हस्तक्षेप करत नाही. केंद्र शासनाने हस्तक्षेप करून हिंदूंवर होणारे अत्याचार थांबवावे व त्यांना संरक्षण द्यावे या मागणीसाठी येवला सकल हिंदू समाज यांच्या वतीनं तहसीलदार आबा महाजन यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या निवेदनावर शेकडो हिंदू बांधवांच्या सह्या असून या प्रसंगी विश्व हिंदू परिषदेचे ॲडव्होकेट शैलेश भावसार यांनी सरकारकडे बांगलादेशमधील हिंदूंच्या संरक्षणाची मागणी केली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
बांगलादेशामधील जो आत्ता फक्त विद्यार्थ्यांचा आंदोलनाच्या नावाखाली हिंदूंचा जो नरसंहार चालू आहे, हिंदू धर्मातील अनेक महिलांवर बलात्कार केले जातात, त्यांचे घरं लुटले जातात, त्यांचे घरं दारं संरक्षण होत नाही आहे आणि सर्व तिथला जवळ 1.5 कोटी हिंदू अल्पसंख्याक असून तिथं बहुसंख्याक मुस्लिम समाज आहे, परंतु तिथला 1.5 कोटी हिंदू हा अत्यंत भयभीत झालेला आहे आणि त्या भयभीतपणामुळे त्याच्यावर खूप मोठा अत्याचार चालू आहे. तर तो अत्याचार थांबवावं आणि त्यांना हिंदूंना न्याय मिळावा, आमच्या केंद्रीय सरकारने त्यावर लक्ष द्यावं आणि बांगलादेशावर जास्तीत जास्त दबाव आणून हिंदू सुरक्षित राहील कसे असा यासाठी आम्ही सगळे निवेदन देत आहोत. तसंच काल येवला शहरातील एक प्रकार घडला. येवला शहरामध्ये सुद्धा जातीय तेढ निर्माण होण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात पोलीस स्टेशनमध्ये एक मोठा जनसमुदाय जमला आणि त्यांनी तथाकथित काही गोष्टींबाबत गुन्हे दाखल करावे म्हणून सगळ्या पोलिसांना व तिथल्या आजूबाजूच्या रहिवासी असलेल्या हिंदूंना वेठीस धरलं. जवळजवळ रात्री 11 वाजेपासून तर पहाटे 3:30 वाजेपर्यंत तिथल्या सर्व हिंदूंना वेठीस धरलं. त्याबाबत सुद्धा आम्ही निषेध करत आहोत आणि असा प्रकार परत परत होऊ नये याची सर्वांनी काळजी घ्यावी म्हणून आम्ही सर्वांना विनंती करत आहोत. तसंच जे बांगलादेशामध्ये हिंदूंवर जे अत्याचार झालेत, तसंच कालचे जे प्रकार झालेत त्याच्या आमच्या तिथल्या बी हिंदूंचं संरक्षण व्हावं आणि येवले शहरातलं सुद्धा हिंदूंचं संरक्षण व्हावं म्हणून आम्ही तहसीलदार साहेब यांना आज रोजी निवेदन दिलं आहे.
मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला. सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.